चलो या.
चला या लवकर.
हे बघ, इथं बघायचं म्हणे. हं, चप्पल चप्पल सांगा. चप्पल घे. हं. बघायला होय की हा म्हणे इथं बघायचं चल.
बघायला लवकर चला.
हो गार्डन
चप्पल लेवा तुझं पण हो माकडं खाते धरून नाही
तिथं हात धर. तिथं हात धरी ना सोडू नको मग. गाडी पळून जाईल.
बोल बोल, कसं वाटतं तुला?
मस्त आहे, व्हिडिओसाठी भारी आहे.
हा या तुम्ही.
गाणे करायला छान आहे इकडं. <laughs> आम्हाला निवांत यावं लागलं एक वर्ष, आता लवकर यावं लागते. छान वाटते करायला.
एक नंबर आहे. आज बंद आहे ते, गुरुवार सुट्टी राहते ना.
कुठं जायचं आहे का तिकडं?
ते बघ जहाज.
गुरुवार आणि मंगळवार.
हां, अगं लय इकडे.
बाय बाय बाय, जाय नको.
ओय, पुढे पडशील.
ते बघ जहाज होय की.
हम्म, हात धरा.
बघ
पैसे
हे नाही आज लाईट.
लाईट नसते ग.
आज लाईट नाही, बंद आहे.
हम्म.
गुरुवारचं बंद राहते वाटतं सगळं.
गुरुवार तर बंद राहते. बघ बघा, सेल्फी पॉईंट आहे.
काय एवढं सेल्फी पण फक्त सेल्फीच आहे.
हा, सेल्फी पण म्हणजे उंच केले फक्त एवढं ह्याला इथं.
बोट बोट
आणि पाणी आहे तिकडे, बोट आहे तिकडे पलीकडे. एवढंच फिरते थोडं तसं धरून.
तिथं बंद आहे.
लाईन उभा टाका कोणाचे घेतात तिकडे.
हा, थांबा सगळे, तुम्ही जाऊ.
बा इकडे बघ, टाका. ह्याच्यात बी घेता येते, त्याच्यात बी घेता. कोणतं डिले खराब झालं तर हा मामा जवळ जा. जावा.
शेंगा अगं इकडे ये.
हा, सुप्रा बाई जा इकडे.
इकडे या जवळ जवळ सगळे.
महेश, लाईन उभा टाका. या अलीकडे बाई.
बरं, तो तुम्ही थांबा तोपर्यंत.
अरे इकडे आण तिला.
तुम्ही तुम्ही थांबा तिकडून इकडे घ्या आणि तुम्ही तिकडे थांबा. ह्याच्यात बी घेते मी.
थांबा, ह्याच्यात घेतो थांबा. या इकडे या, उशीर झालेला आहे या.
इकडे या, इकडे या.
आज ते साई मंदिरात जायचं आज हो. आज झोप
<laughs>
काकाची गडबड आहे.
जवळ जवळ या ते.
अगं इकडे इकडे बघ दीदी.
इकडे इकडे बघ, तोंड तिकडे नको.
आत्याकडे बघ, हे बघ इकडे ग.
हा, इकडे बघ. हा हा.
ए वानेर वानेर आले इकडं.
बघा, सर्व परिवार इथं आलेले आहेत. बघा, सेल्फी पॉइंट उदगीर या ठिकाणी साईधाम. अचानक नियोजन झाल्यामुळं गडबड झाली.
माझ्या हातात पिशवी आहे, ठेव खाली.
पाण्याची बॉटल आणलेत का?
कसं केलाय की माय?
तिथे घ्यावं लागते विकत.
नाही.
मी घेतलो होतं नको.
हा, ये ते थांब की मी घेतो.
हे तुझ्या पाण्याची बॉटल.
कशाला माय म्हणला.
बघा याच्या ह्या जोडीमध्ये आहे ना बोडके परिवार आणि घाटी परिवार आहे. अचानक आलेले आहेत बघा इथे या ठिकाणी साईधाम सेल्फी पॉइंट पाहण्यासाठी.
दीदी इकडे बघ, इकडे बघ मामाकडे. हो का?
इकडे इकडे बघ तिकडे बघ. हा नंतर नंतर
नाही कुंकू पुसणे ग.
बघा इकडे बघ, इकडे तोंड करायचे. घ्या आता मामासोबत
जवळजवळ थांबा की असं. हम्म.
एवढं लय हात जोडून या.
येवला लय छान. थोडी सावलीमुळे हे आवडले.
इकडे घ्या चांगलं. यावं लागले का?
तुम्ही इकडं माय थोडं ह्या उन्हात व्हाय.
इकडून थांबू का?
हा, इकडे या.
त्यांची तोंड दिसून आली तिकडे. इकडे अलीकडे. हा हा उन्हात नाही नाही तिकडे घेताल बरं.
इकडे तिथे थांबता येते मग.
उन्हात थांबा फक्त. इकडे तुम्ही इकडे या रे सगळे. तुमचे तोंड दिसून आले तिकडून. या लवकर. हा इथे छान निघते. थांबा आता ऊन दे.
दिसला का?
हा छान क्लिअर दिसू राहिलं इथं. या लवकर रे.
मागचं दिसला की
अरे या इकडे.
क्लिअर छान दिसू लागले.
जवळून घ्या थोडं, मोठ्या चेहरे दिसेल
सगळं मागायचं छान निवडले.
मागचं.
एवढं बोला कसं वाटलं इथे येऊन?
बघा या ठिकाणी साईधाम या ठिकाणी आम्ही माननीय माजी आमदार सुधाकरराव भालेराव साहेब यांच्या या ऐतिहासिक आणि सामाजिक
मी काहीच बोललो
वर थांब माय.
पर्यटन स्थळ साईधाम या ठिकाणी आलेले आहे. बोडके परिवार आणि घाटे परिवार या ठिकाणी सेल्फी पॉइंट
वर वर थांब.
मी
या ठिकाणी आलेले आहे. बाजूलाच आहे ना
झोका आहे.
बोटिंग आहे. आज गुरुवार असल्यामुळे सर्व बंद आहे. अचानक आम्ही या ठिकाणी आलेले आहे साईधामला दर्शन घेण्यासाठी.
आई उगं बोललेले काय पण काय बघलीच नाही. व्हिडिओ मध्ये बोलले असेल, व्हिडिओ मध्ये बघ.
थांबा तुम्ही घेतो.
इकडं बघा आता.
अरे लय ऊन ऊन संपलं, चला.
हा उभा टाका.
भैया पळेल ना का तिला पुढे थांबा.
थांबा की एकत्र.
थांबा जवळ जवळ या.
दीदी जाय की.
जवळ जवळ या ना, सगळे एकत्र.
ए जवळ जवळ या दीदी, जाय की.
तिला आणाय तिला इकडे आणाय
अरे दीदी इकडे या की.
अरे उशीर होणार नाही, या गं.
हे ग इकडे या म्हणता.
बरं घ्या वाकडे तिकडे तर कशी कशी घ्या.
जाय की.
काही ना तसलेच बरं राहतात.
अरे जाय की तू
पुढं आहे ती फोटो नव्हत काही नाही.
एकत्र या, जाय
ये माय
तिला तिचं बरा तिचं तिथं
जाय इकडे तोंड
नाही.
जा.
तिकडे मामा
घरी तिला.
बघा आता या ठिकाणी बघा दोन्ही परिवार या ठिकाणी साईधाम इथं बोटिंगच्या ठिकाणी थांबलेले आहेत. बघा बोडके परिवार आणि घाटे परिवार. बोला की असं कधी वाटलं होतं का या ठिकाणी येणार म्हणून?
नाही नाही.
हा जोरात बोला.
नाही नाही. काय आपली हे की काय नाही की.
आज नशीबच म्हणावं की या ठिकाणी अचानक निघाल्या आहे की नाही?
तुम्ही इथं उदगीरला राहावं ना, आम्हाला हे दर्शन भेटावं म्हणून काय.
इथं आल्यानंतर कसं वाटते?
चांगलं वाटतं.
हा मधुबाला बोला, कसं वाटते आल्यानंतर?
जा तुम्ही बोला, मी सांगते.
काय तर बोलले की आता काय. चला आता जाऊ दुसरीकडे.
हा, चला आता.
ते उशीर होती तिकडे साईधामला जाऊ.
गाडी नाही, वर चढ नको, वर चढ नको, वर नको, वर चढ नको.